आनंद. दुःख अशा वेळेस मिळालंय की नेमकं दुःख काय असतंय हे समजत नाही. पाचवी मध्ये काय हो, पाच आपले मला वाटतं सतरा जूनला शाळा होती सर. शाळा दुसऱ्या दिवशी जायचंय, त्याच्या आदल्या दिवशी बाबाची माती करण्यात आली. म्हणजे सोळा जूनला माझे वडील एक्क्याण्णवला वारले, आपण पाचवीला असताना. मला एक सांगा, अहो ज्या दिवशी बाप गेला त्याची काही दुःख जगाच्या पाठीवर आहे का? मग तीच दुःख पाचवीला असताना पाठीला मारली, याच्यापेक्षा माझ्या आयुष्यात मोठं दुःख येणार आहे का? आलं तरी मला ते काय नवल आहे का? कारण एक शब्द असतंय हीच दुःख आयुष्यातून गेलं, त्याच्यामुळे दुःख हा विषय आयुष्यात राहिलाच नाही. एक राहिला विषय आनंदाचा. ज्यावेळेस मीरासारखी पत्नी मिळाली, ती बी माझ्यासारख्याला मिळाली, की प्रत्येक वेळेस म्हणजे एक योगायोगाचा भाग असतो. आणि ज्यांनी माझ्यासोबत क्लोज मैत्री केली असेल, केलेली आहे, त्याचे तुम्ही सगळेच आहात. माझ्या आयुष्यामध्ये मी एक बघितलं, मला किती जणांमुळे आनंद मिळाला ह्याच्यात मला कधीच म्हणजे हे वाटत नाही. फक्त मला एक वाटतंय, माझ्यामुळे मी किती लोकांना आनंद देऊ शकतो, माझ्या किती लोक टायमाला पडते मी कधीच बघितलं नाही. मी किती लोकांच्या टायमाला पडलं पाहिजे ही बघितलं. आणि ही काम करत असताना आज जी सगळं वैभव केलं, मी आतापर्यंत म्हणलो नाही, मग एक शब्द बोललो, यानंतरही म्हणणार नाही. एक आहे, ज्याची संकल्पना आहे त्याचं श्रेय त्याला असावं. वडील नाही, वडील वडील नसल्यावर काय परिस्थिती होती ही बघितली, मी भोगली. की म्हणजे काय याचं प्रॅक्टिकल नाही किंवा ही नाही, परंतु एक शेतकऱ्याची कन्या आहे, आपण पंचवीस तीस वर्षाची झाल्यानंतर सुद्धा आपल्याला वडिलाची गरज भासते, त्या लेकरांना का भासते. आणि एक जिल्हा परिषदचे शिक्षक, त्यातली त्यात शिक्षिका ज्यावेळेस शाळेत जातात त्यावेळेस त्या लेकराची आई म्हणून पाहतात, त्यांच्या जिल्हा परिषदचे लेकर त्या संकल्पनेनं काम उभा केलं. नवरा म्हणून सोबत राहणं हा विषय वेगळा राहिला, पण त्याच्यात का जास्त इन्व्हॉल्व व्हावं वाटलं त्याचं एक आणखी एक कारण की बाबा बाप नसल्यानंतर मी परिस्थिती बघितली. आयुष्यात तुम्हाला काही कुठलीही गोष्ट मिळाली पण बाप नावाचा व्यक्ती मिळू शकत नाही, माया नावाची व्यक्ती मिळू शकत नाही. जगात प्रत्येक गोष्ट तुम्ही विकत घेऊ शकता, वाटेल ते घेऊ शकता, त्या दोन गोष्टी विकत घेऊ शकत नाही. त्यापैकी आपण एक गमावली, पण एक संधी मला द्यावं लागेल. अरे आपला बाप लहानपणी यायला जातो, आपण कोणाच्या तरी बाप नक्की होतो.
आज क्वचित मी तर सरपंच असं म्हणतो, कारण तुमचा क्लासमेट सगळ्याचा म्हणून मला गर्व आहे. महाराष्ट्रात नाही, देशात सगळ्यात श्रीमंत कोण घर कुणाचं असेल तर धनराज, सॉरी, Meera Kadamचा असेल. कारण अंबानीच्या घरात चार पाच लेकर आहेत. काय तीन चार एक रूम मध्ये, एवढ्या रूम मध्ये एखादा माणूस, एवढ्या रूम मध्ये सत्तर ऐंशी खेळतो. चला असं डोळे झाकून तर चला लागलं तर प्रत्येक पाऊल लागेल पायाला हाताला लागतंय माणूस. म्हणजे आपलं श्रीमंतच आहे ना, पण अशाच श्रीमंत आहे आपली प्रत्येकाला एकमेकाच्या सगळ्या गोष्टी लपवता येतात, परिस्थिती लपवू शकत नाही आणि सत्यता कधीही लपवू शकत नाही.